ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. वरवेली येथील श्री हसलाई देवीच्या पालखीतील चांदीच्या रूपाची प्राण प्रतिष्ठापना सोहळा विविध कार्यक्रमाने साजरा. गुहागर तालुक्यातील वरवेली येथील ग्रामदैवता आई श्री हसलाई देवीच्या पालखीतील चांदीच्या रूपाची प्राण प्रतिष्ठापना सोहळा गुरुवारी विविध कार्यक्रमाने साजरा करण्यात आला. या निमित्ताने सकाळी ग्रामदैवता आई श्री हसलाई देवीच्या पालखीतील चांदीच्या रूपाची ढोल ताशांच्या व फटाक्यांच्या आतषबाजीत भव्य मिरवणूक काढण्यात आली. त्यानंतर श्री हसलाई मंदिरातील देवदेवतांचे पूजन, श्री हसलाई देवीच्या पालखीतील चांदीच्या रूपाची विधिवत ब्रह्मवृंदांच्या मंत्रघोषात प्राणप्रतिष्ठापना होम हवन करण्यात आलं. त्यानंतर आरती प्रसाद, दुपारी सत्कार सोहळा संपन्न झाला. या सत्कार सोहळ्यामध्ये कपिल मालवणकर, चंद्रकांत मालवणकर, सांगली देवीच्या मूर्त्यांसाठी पेटी देणारे प्रसाद अशोक रावणंग यांचा सत्कार सामाजिक कार्यकर्ते वसंत विचारे यांच्या हस्ते करण्यात आला. या सत्कार सोहळ्यामध्ये देवीची रूपे प्राण प्रतिष्ठापना सोहळ्यासाठी भरघोस देणगी देणाऱ्या वरवेली गावातील माहेरवासिनी यांचे शाब्दिक आभार व्यक्त करण्यात आले. त्याचप्रमाणे कार्यक्रमासाठी सहकार्य करणारे सर्व वाडीतील ग्रामस्थ यांचे आभार व्यक्त करण्यात आले. सूत्रसंचालन राजेंद्र विचारे यांनी केलं. त्यानंतर राजहंस नमन मंडळ वरवेली रांझाणेवाडी गट क्रमांक एक यांचे बहुरंगी नमन संपन्न झाले. त्यानंतर सिद्धिविनायक रिसॉर्टचे मालक प्रशांत विचारे यांच्या वतीनं महाप्रसाद देण्यात आला. सायंकाळी महाआरती होऊन कार्यक्रमाची सांगता करण्यात आली. या कार्यक्रमासाठी सर्व नागरिक, तालुक्यातील भाविक, माहेरवासिनी उपस्थित होत्या. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी श्री हसलाई देवी देवस्थान वरवेली व वरवेली ग्रामस्थ महिला यांनी मेहनत घेतली. महानकार्य न्यूजसाठी विनोद चव्हाण, गुहागर.